नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज मिरचीची भाजी बनवणार आहे, अगदी तव्यामध्ये बनवणार आहे. आणि मी एक 10-12 मिरच्या घेतल्या आहेत इथं आणि सर्व स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आणि मिरच्या छान असं नकलून घ्यायचं आहे, सर्व मिरच्या नकलून घ्यायचं आहे. गॅसवरती मी तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी. यातच आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. नकललेल्या सर्व मिरच्या तेलात छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. 3-4 मिनिट परतून परतून घ्यायचं आहे, खालीवरी करून आणि इकडून तिकडून करायचं आहे, म्हणजे सर्व मिरच्या भाजतील तेलात, एकदम मऊ पडतील. तर यातच आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. मी कूट अगोदरच वाटून ठेवला आहे. 4 चमचे टाकला आहे शेंगदाण्याचं कूट. याला पण मिनिटभर परतून घ्यायचं आहे. यातच आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे, म्हणजे मिरची छान आपली शिजेल पाण्यामध्ये आणि कूट पण छान शिजेल शेंगदाण्याचं. यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 3-4 मिनिट प्लेट झाकून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची छान असं वाफून निघेल. बघूया मिरची शिजली आहे का. मिरची खूप छान शिजली आहे. छान असं तव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे सर्व खालचं चिटकलेलं. खूप छान शिजली आहे. भगराच्या भाकरीसोबत खूप छान लागते मिरचीची भाजी. असं नक्की करून पहा तुम्ही पण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.